नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen स्वागत करते. आज मी बनवते खारं वांग अगदी झटपट, कमीत कमी साहित्यामध्ये, पण खूप चमचमीत आणि चविष्ट बरं का. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पहिलं तर आपण वांगी छान कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली. त्यानंतर मी दोन प्रकारचे वाटण तयार केले. पहिलं वाटण ज्यामध्ये मी खोबरं भाजून घेतलं आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेत आणि ते बारीक करून घेतलेत मिक्सरला. त्यानंतर हे दुसरं वाटण आहे ज्यामध्ये आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं, थोडेसे जिरे असं टाकून बारीक करून घेतलं. त्यामधलं मी थोडंसं वाटण आता वांगी भरण्यासाठी काढून घेतलं आहे आणि अर्धं वाटण शिल्लक ठेवले आपल्याला फोडणीसाठी लागणारे. साधारण एक ते दोन चमचे आपण यामध्ये घ्यायचेत. अगदी थोडंसं पाणी टाकून मी ते मिक्सरला बारीक केलं होतं. पहा, आता आपण हे छान मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हळदसुद्धा टाकली आहे. छान एकजीव झालं आहे हे वाटण. आता आपण वांगी भरून घेऊया. खूप छान होते बरं का ही भाजी, म्हणजे खारं वांगं खूप चमचमीत लागतं. नक्की करा तुम्ही. आणि माझा आवाज थोडासा वेगळा येतोय, थोडंसं ॲडजस्ट करा, खूप कफ झाल्यामुळे आवाज चेंज होतोय. आता आपण वांगी भरून घेतली. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतली. त्यानंतर हे शिल्लक राहिलेलं वाटण आपण टाकून घ्यायचं आहे आणि छान याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा, आता हे मी मिक्स करते आणि छान परतून घेते. साधारण आपल्याला याला दोन ते अडीच मिनटं किंवा तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला सुरुवात झाली की आपण ही वांगी जी भरून घेतली होती ती टाकून घ्यायची आणि शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे, मसाला आहे, तोही मी यामध्ये टाकून घेते. आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. याला थोडे थोडे डाग यायला सुरुवात होते. पहा, थोडंसं वेगळं दिसतंय वांगं. आता आपण याला वाफ द्यायला ठेवणार आहे. साधारण एक ते दोन मिनिटासाठी मी वाफ द्यायला ठेवलं होतं. पहा, मस्त भाजलं गेलं हे वांगं. पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी नॉर्मल पाणी टाकते. जे मिक्सरचं भांडं त्यामध्ये कडेला राहिलेला मसाला होता त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलं आणि यामध्ये मी टाकून घेते. तुम्हाला गरम पाणी टाकायचं असेल तरी हरकत नाही, तुम्ही गरम पाणी टाका. पहा, आणि पाण्याचा वापर थोडासा कमी करायचा, कारण खारं वांगं घट्टसरच छान लागतं. थोडंसं पाणी कमी टाकायचं.
आता हे मी छान मिक्स करून घेते. मस्त कलर आलाय की नाही, आणि छान याला तेल सुटायला सुरुवात सुरुवात झाली आहे. पहा, तेल सुटतंय आता भाजीला आपल्या. आता आपण हे शिजत ठेवणार आहोत एक दहा पंधरा मिनिटासाठी. अधूनमधून चेक करायचं. आता मी लगेच काढलं होतं एक दोन तीन मिनटं झाल्यानंतर, आणि पुन्हा मी शिजत ठेवलं होतं. पुन्हा आपल्याला वाफेवरती ही भाजी खारं वांगं शिजवून घ्यायचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. आता मी चेक करते वांगं शिजलं आहे का. पहा, आपलं वांगं शिजलं आहे, आपलं खारं वांगं तयार आहे. कसं भारी दिसतंय की नाही, चमचमीत एकदम. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, ज्वारीची भाकरी असो, तांदळाची भाकरी असो किंवा चपाती, मस्तच लागणार. कशाबरोबरही खा. याच्याबरोबर भातसुद्धा छान लागतो बरं का. नक्की करून बघा. आता ही पहिली प्लेट गरमागरम खास तुमच्यासाठी बरं का. चला या गरमागरम खारं वांगं, भाकरी, लोणचं, पापड असा सगळा बेत आहे, या खायला. कसं झालं वांगं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. लाईकसुद्धा खूप कमी येतात, प्लीज सपोर्ट करा. चला या गरमागरम वांगं, खारं वांगं खायला. Bye bye.